एका मस्तपैकी वला घेऊन बिऊन धंद्याला पण चालल्यात लोका.
मच्छी आणायला.
तर औरा सगळा इकावला आज आणलंय कालवा, सुकाट, आंबारी आणि बघ्यो.
तुझं खाली नाव वाजलंय ना, तुझ्या पोराचं नाव वाजलंय, भरपूर झालं. ह्या बगीच्यात बकऱ्या कोंबड्या धावताय, घाटाच्या पायथराला गेलाय ना, लेकाच्या पोरी नाचतात तो तू हसतोस का रे?
कुठल्या? तर एक नंबर गोड आहे आंबो, मस्त गोड गोड मिठूक.
तू काय चिमटी अशी अशी करतो, तू अशी बोलतो
मग असे
<laughs>
नाही तर काय टाक.
असे असे कशी करीन बरोबर टाक.
जास्ती पाहिजे.
अरे नाही, अशी अशी करतो.
तर निघूयात आता तल्यातच आपण. सात वाजवलं बहुतेक. आपली गाडी पण देखा किती मस्त वाटते आता जरा ब ब भारी वाटते ना. और या सगळ्या कामासाठी आलतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सकाळच सकाळच साडेसात वाजता सगळ्यांना शुभ सकाळ. निघाले आम्ही सुका म्हावरा घेऊन.
पिकावला.
हम्म. इथे का समोरशी कोलिम पकडून भाकरी सारली ना, आता कोण आणल.
अरे भाकरी अभि कोणाला
इथे का मस्तपैकी वला घेऊन बिऊन धंद्याला पण चालल्यात लोका.
मच्छी आणायला.
आमची भाकऱ्याची पिशवी विसरून आलो घरात घाई घाईत. ती आता हनावला पाठवलंय जयेशला, तो आयलो का निघू आता टाइमपास झाला त्या त्यामुळं. कोलिम हाय काय आबा देवा, कोलिम दे का करू सनले. ये का यो जयेश, जयेश आयलो घेऊन. Thank you Jayesh. मस्तपैकी सकाळचं निघालो आणि आलो चोरवली गावात. आधी पहिले देखूया आहे आणि काय काय आणलं एका आज. कालवा पण आणल्यात. आणि देखा कालवा, मस्त मोठी मोठी कालवात. आणि आई गेले टोपला ना आपण या देखा गाड्याचा पण पार्ट सगळं बैसावलं. त्या दिवशी मुंबईशी आणलं, तुम्ही देखले शिवच ते व्हिडिओ मस्तपैकी. आणि हे पार्टच हनवलं मी विसरलो यो आणि त्या साईडचं यो थोडंसं फुटलं आहे ना, तो आता कतं भेटलं तर घेऊ. आणि हे एक पार्ट आपल्याला भेटलो नाही, तो आता मागवायला सांगलाय, तो पण लवकरच बैसावू. आजच शक्यतो बैसावाचा प्लॅन आहे. आणि हेल्मेट पण आणले सोबत, तुम्ही देखला होत निघताना. आणि या आपला भाकरी नेहमीची. आणि आज बऱ्याच दिवसांनी म्हावरा इकावचा व्हिडिओ बनत आहे, कारण मी बाहेर गेलेलो तुम्ही देखला होत आपटा कोलीवाडासोबत एकविरेच्या दर्शनाला मानाच्या पालख्यासोबत गेलेलो. तर चार पाच दिवस तिकडं होतो आणि त्यानंतर रामनवमी आणि आमच्या गावकीची बंदी वगैरे होती, त्यामुळे आई पण इकावला नाही आली जास्त. आणि मी तिकडं होतो ना आपटा कोलीवाड्यात, तेव्हा पण आई इकावला यायची चालात वगैरे. मी सांगलेला की आराम कर दोन चार दिवस, पण नाही आराम केलो तरी पण चालात वगैरे येवायची किंवा काय गाडी भेटेल ना तिने.
आईला म्हणजे घरात करमच नाही. ते असो, हे चोरवली गाव आणि सूर्यदेव देखा किती वरती आले. आता एकदम कडक निंबार कडक निंबार हळूहळू सोडत चाल. दुपारचा जाम गरम होतं आणि आज आपल्याला गाव फिरावचात वेगवेगळं, नेहमीचंच गाव असते शक्यतो. तर आज सुकी अंबारी, बारकी सुकाट, वाकट्यो वाकट्यो मोठे वाकट्यात. तर औरा सगळं इकावला आज आणलंय कालवा, सुकाट, अंबारी आणि बग्यो. कोंबडं मस्तपैकी अडवलं. कोंबडे ते का कोंबडे बऱ्याच दिवसांनी तुम्ही पण. <laughs> आई सुट्ट्या पडल्यात तर कोण सालवाली पोरा वगैरे आल्यात.
काय आता काय सांगते माहिती नाही
हम्म आता फिरू तेव्हा समजेल ना.
हो.
तर आज इकूनच्या शेजारात नाही गावात एंट्री करते. हो तुमचा पण. कुठून आलो हातपाय धुवायला? कुठे गेलेलो बोलो सकाळी सकाळी हातपाय गुरं लावायला?
बस.
वासाल ते वेगळी मला तो समजून येतो.
हम्म वेगळी आहे क्वालिटी.
क्वालिटी वेगळी आहे आणि त्यांनी अं, आपल्या डिगीसारखी वाचलं नाही, गोविल गिविल नाही वाचलं.
काय एकदा एकदा चांगली आहे, मान मस्त आणत.
कोण.
सकाळी सकाळी चाय दिले मावशीने, तर दुकानावरशी एक बिस्किट आणला. आईने घेतली चाय, वाट देखते मावशीची. सव्वा आठ वाजल्यात.
जरा वजन करून द्या चुकान काय.
मामा कालवा घेतात वाटतं.
एक किलो
चुकांचं वजन हम्म हम्म हम्म.
जास्त होतं तो पाव पाव किलो उद्या याच्यात
अच्छा.
ते बाबू बरोबर आहे ना?
हम्म जास्त झाले.
काढून
हम्म बस बरोबर आता.
बघ नाही भेटा. भारी कोंबडी द्या. आली कालवा बग्या सुकट.
तर आईच्या सोबत थोडंसं आता फिरत होतो, व्हिडिओच नाही कोण काढून देत, त्यामुळं मग येऊन आता चुपचाप बैसले आपल्या सुक्या म्हावऱ्याच्या पिशव्यांच्या पाराने. व्हिडिओ काढूनच नाही देत. मामा कुठे चाललो?
आवरत सुकट घातलं ना माथावर म्हणून.
हे कोण आलं?
हा तो भांडे दुरुस्त पाहिजे.
रिक्षा भरून ना.
आता
ना मिरच्या आणायला जातात.
चोरवलीच्या बौद्धवाडीत आल्या. कुठे तल्याला?
हो नाही,
ए, अनिता!
मसल्याला मसल्याला तूच काय नेटवर सगळं टाकतोस.
हो, हे आले आमचे सब.
हा, तेव्हाच मी दिसत होता तिकडे.
तालुक्याला ये इकडे ये.
बरे आहेत ना?
काढून टाक.
याच ना दुबईवाल्या मावशी?
आंबार काढ.
जाता नाही ना जातो.
काय?
ह्याच्यावर तुझा ना माझा असं
त्या दिवशी मी विचारले.
हो, मी इथं नसताना
एक
हा, आपले दु-
बस. लंडन मध्ये तुझी रिकावट तोडले नाही.
होय, इथनं फोटो तिकडं दाखवला. आम्ही कसे पण असताव ना.
पण दिसल्या ना कशा तरी मावशीला.
हो
नमस्कार हरदास शेठ.
हम्म, नमस्कार.
तुझ्या पोराचं नाव कुठं
आता कुठे निघालं?
आता आम्ही चाललो इथे मसला.
वाजलंय?
हो, त्याका तू मच्छी घेते तर कुठं आता काय इथं बरं मी इथं मच्छी घेते, तुला ना कशी कळली?
ह्याच नाही, ह्याच नाही, तुझं खाली नाव वाजलंय ना, तुझ्या पोराचं नाव वाजलंय, भरपूर झालं.
त्याका धरून उपासून मच्छी घेत होतीस.
ह्या बगीचा बकऱ्या कोंबड्या धावताय, घाटाच्या पायथराला गेलाय ना लेकाच्या पोरी नाचतात तर तू हसतोस का रे?
कुठल्या?
ते मुरुडला तिकडे लग्नाला बिग्नाला गेला होता डिगीला.
हम्म,
हा वाजवतोस पण खुसखुस हसतो. एक बुटका बघ पोरगा वाशीचा तुझ्या संग
हा सोबत कौशल.
चौशे.
इथे पोरगी आहे.
हा ना डोला मी बोला रे, डोला मार रे त्या पोरीला, डोला मार.
पोरगी.
एक पोरगी जाडी आली तुझ्या पाशी नाचत नाचत, मग तू करीस कसं?
सांगा मला काय मला तर जरा.
ग किती किती त्याला बोल.
म्हणजे सगळे हे सांभाळतात वाटतं तुमचा इथला. हम्म, तिकडे बाहेर गावला गेलं.
बाय
हम्म, हे काका पण आपले सबस्क्रायबर आहेत. ही जागा तुमची आहे काय सगळी?
जत्राला येणार आहे,
मस्त झाडा वगैरे लावून घेतलीत.
जत्राला येणार आहे ना.
हम्म,
जे हरेसला सांगितलंय मी तारीख देईल, तू येत जा.
बरोबर.
माझ्या घराची सुटी सगळे तू घेऊन जाय.
मावशी आपल्याला. हम्म.
चल बाबा.
हो, जावा सावकाश. हा, आंब्याच्या लागवड पण मस्त करून घेतली हो. अजून लावायचे आहेत. हा, म्हणजे मस्त होऊन जाईल हे सगळं.
तरी मावशी बाहेर गावला असतं आणि बाहेर गावशी आपले व्हिडिओज देखत असतं. तो यो त्यांचं गाव चोरवली बौद्धवाडी, तर त्यांचा एरिया वगैरे आपल्या व्हिडिओतनं दिसत असते ना. आणि भरपूर वर्षांनी असं ते गावाला येत असतात, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी मिस करत असतात, आपल्या व्हिडिओ थ्रू देखत असतात. आणि जाम भारी वाटला त्यांना भेटून. मावशी thank you, मस्त वाटला भेटून तुम्हाला. आणि ते एकटेच नाही, त्यांची पूर्ण फॅमिली मिळून आपले व्हिडिओज देखत असतं. तरी बाहेरगाववरून आणलेली छोटीशी भेट काकांनी आत्ताच मला दिलंय. त्यांच्या घरात आल्या होता. हे त्यांचं घर, ते बाहेरगावला असतात. बहुतेक एका वर्षाने आता खोललंय घर आणि मला घरी बोलवून ही छोटीशी भेट दिली. Thank you काका.
<laughs>
खूप खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you.
आपले नेहमीचे भटरवाले पण शेट आलेत.
हाँ, बटर वाले शर्ट
हां, त्यांच्याकडून काका आता काय घेता?
काय बटर दे दो. हाँ, बटर दो, टोस्ट दो.
<laughs>
मुझे लगा आप नहीं लेते. नहीं ले रहा, मेरे को नहीं मालूम, वो क्या करूँ मैं, फिर भी मैं ले रहा हूँ थोड़ा भैया ये और दो. अरे बस हो गया. अ, छोटा लेने नहीं, बड़ा ही दो बस. तो तीन दे दो, चलो तीन दे दो. दे दो. तीन दे दो. हाँ? एक स्लाइस नहीं कोई खाता है, नहीं कोई खाता, बटर ही खाता. <laughs>
तिकडे भेटतात काय बाहेर गावला असे? तिकडे भेटतात?
हो, भेटतात शॉपला, पण असं फिरत नाही कोण तो.
हां हां, शॉपला घेऊन घ्यायला.
हं. हो, बाहेर शॉपला येते बाकायला.
हम्म.
हाँ? ये क्या है? नहीं नहीं, ये सब कोई नहीं खाता. और क्या दे दो? कुछ.
चला तर चोरवली गावात पण इकून झालंय. आता दहा वाजावं लागलं. थोडीशी कालवा राहिल्यात आणि थोडासा सुका म्हावरा राहिलाय. ही कालवा.
चारशे रुपये.
<laughs> तर आता गायमुख पन्हेली गावात आल्या. दहा वाजलं, दहा वाजून चार मिनटं. तर आता आहे ना आपली मस्तपैकी भाकरी आणलंय आणि कोबीची भाजी आहे ती खाऊन घेते. तर आता आहे ना हळूहळू कडक निंबार परत जाल. घरात ना लोक जास्ती आता बाहेर नाही पडणार. हे देखा पूर्ण शेजार खाली खाली दिसते आहे ना. थोडंसं सहज राऊंड मारावं लागलो भाकरी खाल्लीने. आई कधी फिरते काय अजून माहिती नाही. बोला आई भेटेल इकडे वरच्या शेजारात, नाही भेटली.
साडे दहा वाजताच ऊन कडक परावला सुरुवात झाली, एकदम डोकंवर सूर्यदेव, एकदम डोकंवर. भर उन्हातून फिरते आमची आई. फुला कुठे फुला. आता ते का मस्तपैकी कडधान्य सुकात टाकलं, वाल वगैरे आहेत आणि पापड तर लाटतात आणि लगेच सुकात घालतात. ओ मिस्त्री, कसं चाललंय काम? ऊन लागतंय ऊन. <laughs> हा हम्म इकडे काय काम? आता या दुकानात पिठाची गिरण आहे मस्त. पिठाची गिरण देखा छोटीशी, पनेली गावची. हा हे काय दलान घेऊन आलं वाटतं. मावशी बौद्धवाडीत चालली आहे. मित्र भेटलो आणि आंबकल पाठवलं, बोलतो पिकलेला आंबा भेटतीन. एक आंबा भेटलो, अजून शोधूया काय की आंबा खाला आले. मस्त आंबा भेटलो एक, तो देखा एक याच्या खालती आहे, तो कच्चा आहे वाटतं. आंबा पडल्यात भरपूर. तर आपलं नाही ना तीन आंबा भेटलं, अजून शोधलं ना तर अजून बहुतेक भेटतीन, पण नका बस जायला, कोण खाणार आहे एवढं. पिकलेला हात मस्तपैकी आता खाऊन देखो, गोड असलं तर मजा येईल. हे का अजून एक भेटलो, चार जायला. तर एक नंबर गोड आहे आंबो, मस्त गोड गोड मिठूक.
उन्हात ना टॉवेल बिवेल डोक्यावर घेऊन. तर आता बोरीच्या मालावर आल्या. आई गेली पण गावात लगेच चाली चाली उतारली नाही.
ते काय बघ्या आणल्या बघ्या मी येतो वाना येतो फिरून या फिरून या.
थंडा.
काय हो ते कामगार लोक आले होते, गेलं लगेच.
हां हां हां.
त्याचा दुकानदार घरात भिंती जाऊन येतील ना आपल्याला. आपल्या घरात बंद आहे.
हा, हा, टाक आधी पाहिली. हा बघ एवढी कमी करीत होते.
हम्म.
बाईकवरती येता ना मावशी?
हा काय आहे ना बावा बाईकवाला नरेश आहे, नरेश सेम नरेश.
हो काय बाबू,
हम्म.
हा, बघितले, बघतो ना मी त्यांना.
नरेशच आहे तो.
युट्यूब करून
अंबारी
काय
काय बरे आहात ना? हां.
तू काय चिमटी अशी अशी करते, तू अशी बोलतो
मग असे
हे हे हे.
नाही तर काय टाक.
असे अशी कशी करीन, बरोबर टाकून.
जास्ती पाहिजे.
आणि नाही अशी अशी करतो आणि मग ती आ- मला असं वाटतं एवढी बचक मग काय तुझा बोल याचा.
हे हे.
माझा पण मुलगा असंच आहे.
हां.
हो नरेश नरेश त्याचा नाव.
अच्छा, कुठे असते?
केस वीस असंच ठेवतो घरपरेला मुंबईला.
मुंबईला मुंबईला.
हम्म, हम्म. काय सुकट टाकता?
मग आता वाल्ल्याशिवाय काय मुंबईला जाता येते, इथं गावाला नाही.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
ते माझा भाव मागताय कधी धर्म आंबारी दे मला आंबारी नाही.
दिघीवरून येतो ना?
हो नाही, आम्ही वाशीचे.
वाशीच ही येताना ती धर्मा ती कुठं गेली?
हम्म. आली नाही का बऱ्याच दिवस?
नाही येत नाही आता.
माझी काकी ती.
तू उतरू नको, उतरू नको, तू जमिनीवर नको तू.
होच ते आ?
हम्म. चला येत आहो.
नाही.
तर बोरीच्या मालावरशी आलो फिरून. आता गायमुख ठेवलेलं ना पिशवी ते घेत आहो आणि चालले आहो आमच्या इकडं आता रिटर्न गणेशनगर कासेखोलला, कारण ऊन जाम कडक वाढत चाललंय, पुढं जावाची काय हिंमत होई नाही आमचा. थोडाफार आपल्या गायमुखमध्येच खपला आणि आता निघू आम्ही.
काय गं, हे आहे, पा पाच ना पाच रुपयाचे.
बुका जेव्हा ना जाऊ दे गोजाचा.
दीड वाजून गेला.
गाडी नाही तुझ्या गाडी.
अशी गरमी मुंबईला आहे काय? अशी गरमी मुंबईला आहे काय बोलो?
नाही, एवढं काय वाटत नाही घरात. बघ्याचं माप देते, बघ्याचं माप ठेवले. नाही बाबा, बघी ऐकत मग.
जास्ती नाही जा सुकट.
म्हणजे बघ्याचं माप काय वजन ठेवले.
सोनीबाई डायरेक्ट पावसासाठी पण का काय?
काय बा बस ना आता आता पोरा खाली येतात ना आता.
नाही, ते आपली देत पोरा बाळांना कोण आयला का गटली बांधून फोन लावलं का देत.
ना आता येते पोरा.
आता शाळेला सुट्टी पडल्यावर.
ना आता येते ना आता आता पडली का?
अर्धा किलो शंभर जायची.
पोरा काय चांगलं ना.
काय काय
अंबारी.
बारीक आहे तर बघा ना, तुम्ही बोलली तर जायला पाहिजे.
चला निघतो. पावणे दोन.
तुमच्या बाहेर भळ्या कोण काय करताय?
तर येऊन थोडंसं आता कासेखोल गावात थोपल्या. तला तालुक्यांचं कासेखोल गाव.
हा इथं हा इथं नाही तर कोण आहे?
हो
त्या पोराने सिमेंट थापलं नाही तो ते- त्याची माहितीच पडली कालवा घेऊन.
हो.
आणि बरोबर अडीच वाजता आम्ही पोचलो आमच्या बस स्टॉप जवळ. ते आयले आयले आमच्या विकीने सुरुवात पण केली.
अरे देवा, सगळा या केलास नी.
या बाहेर गावचा खावं
हा.
आम्ही आणलं तरी आम्हाला देई पण नाही हो आई.
ठेवायचा.
आजचा माझा दुपारचा जेवण मस्तपैकी शिंगट्याचा रस्सो घेतलाय, बाव नाही घेतलो कारण मी शिंगटी नाही खाता. भाकरी, कोलिम आणि ही शिंगट्याची अंडी. पावणे तीन वाजले जेवायला. कोणतरी बाहेर लढते वाटतं. तर आता आहे ना पाच वाजून एकोणीस मिनटं होतात आणि निघाले तल्या जावला. हे आमच्या डोलारांचं पूल. तल्या जावं निघालंय. काम काय माहिती आहे, या ही छोटीशी कॅब बैसावायची आहे आणि आणि माझं केस कापून घेऊ जात आणि एक वस्तू आणायची येताना ती दाखवेन तुम्हाला. बाकी आता थोपले. आता काजू दिसले ते काजू इकावला कशी आहेत, भुजलेले बिया आहात आणि कच्चे बिया आहेत काजवाचे. सध्या सीझन चालू आहे ना, तुम्ही खाल्ले हो का नाही? तर मस्तपैकी आपल्या कॅब बैसावलंय शोची. हे देखा तल्यात आले, सहा वाजलं, बैसावून वगैरे झाले. आणि आमचा तळा शहर तर छोटूनी बैसावून दिले. पूर्ण फिटिंग बिटिंग सगळं दोनशे वीस रुपये घेतलं कॅबचं.
तर जायलात मस्तपैकी केस कापून. पावणे सात. ते मी वस्तू बोलत होतो ना, ते ये आपल्याला काय एक कॅरी करावला सोबत डायरेक्ट बॅग पाहिजे होती, ती घेतली आपल्या तल्या शहरात ना. आणि आता संध्याकाळचा तला पण देखा किती मस्त दिसतंय. आता या दुकानात ना घेतली, आशापुराची. आश काय दुकानाचं नाव आहे, आशापुराचं आहे. हम्म, मला दोनशे रुपयात भेटले, बरोबर आहे ना किंमत? तर निघूयात आता तल्यातच आपण. सात वाजवलं बहुतेक. आपली गाडी पण देखा किती मस्त वाटते आता जरा, ब ब- भारी वाटते ना. और या सगळ्या कामासाठी आलतो. तर झालं तल्यांची कामं आणि आता निघाले घरा जावाला फायनली. तर आपली बॅग, साधी सिंपल बॅग कशी वाटते ती नक्की सांगा कमेंटमध्ये. ती कणासाठी घेतली, बरेचसे वस्तू असतात ते कॅरी करायला प्रॉब्लेम होतं. मी एक माईक पण घेतलं आहे, तर पण कॅरी करायला प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे ही बॅग घेतली, डायरेक्ट येत कॅरी करेन. आणि पुढचे व्हिडिओ कदाचित माईकचा यूज करून आपल्याला ना व्हॉइस क्वालिटी इम्प्रूव्हमध्ये देखावला भेटतील. गाडी पण जाम येतात. चला आता डायरेक्ट जाते घरा. आज दिवसभर जाम कसरत जाईल.